जय हिंद मित्रांनो, स्वागत आहे आपलं द गुरुजी यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, जे काही शिक्षक भरती आणि ज्या उर्वरित ज्या 17 संवर्गाच्या PESA भरती आहे, तर त्या PESA भरत्या सध्या बघा जी काही याचिका आहे मान्य सुप्रीम कोर्टामध्ये PESA भरती संदर्भात 17 संवर्ग संदर्भात, तर त्याच्यावरती सध्या बघा जे काही कोणतीही प्रकारची त्या ठिकाणी सुनावणी सध्या होऊ शकली नाही. जवळपास आज 8 ते 9 महिन्याचा वरती सध्या बघा कालावधी सध्या लोटलेला आहे आणि त्या संदर्भात ज्या काही डेटवर डेट सध्या माननीय सुप्रीम कोर्टामधून सध्या बघा त्या ठिकाणी पब्लिश होत आले आहे. पण सुनावणी दरम्यान ज्या काही क्युऱ्या होत्या किंवा कोणत्याही प्रकारच्या ज्या काही सुनावणी होती तर त्याच्यावरती सध्या तरी होऊ शकली नाही. तर आपल्या सर्वांना अवगत आहे जी काही डेट सध्या बघा देण्यात आली आहे पुढील जी काही हेरिंग संदर्भात, तर ती हेरिंग संदर्भात 5/8/2024 म्हणजे जी काही ऑगस्ट महिन्याचा जी डेट आहे तर ती डेट सध्या बघा आपल्या सर्वांना परिचित आहे की ही देण्यात आलेली आहे. तर जवळपास आता सध्या जो काही जून महिन्याचा शेवटचा सध्या बघा आठवडा सुरू आहे आणि ह्या आठवड्यामध्ये जी महत्त्वाचं पुढील जी काही कार्यवाही संदर्भात बघा आपण PESA भरती संदर्भात वेळोवेळी सध्या बघा पाठपुरावा करत आहे आणि ज्या वेगवेगळे जे आपले PESA बहुल जिल्हे आहे जवळपास 13 जिल्ह्यामधील जे लोकप्रतिनिधी आहे, मग त्याच्यामधले संपूर्ण जे काही खासदार वर्ग असेल, आमदार असेल, तर त्या संपूर्ण आपले ज्या ज्या म्हणजे त्या ठिकाणी कॉन्टॅक्ट होत आहे तशा पद्धतीने आपण टीम करून सध्या जे निवेदने असेल तर ते निवेदने देण्यासंदर्भात माननीय मुख्यमंत्री महोदय तसेच उपमुख्यमंत्री महोदय तर आणि जे काही ग्रामविकास मंत्री असेल तर ह्या संपूर्ण ज्यांना निवेदने देण्यासंदर्भात बघा सध्या तरी प्रयोजन सध्या सुरू आहे, जेणेकरून आपलं जे काही PESA भरती संदर्भात जो विषय आहे तर तो विषय बघा योग्य ठिकाणी त्या ठिकाणी मांडला गेला पाहिजे, जेणेकरून त्याच्यावरती कोणता तरी मध्यस्थी मार्ग किंवा तोडगा त्या ठिकाणी बघा निघायला पाहिजे. तर अशा प्रकारचे जे महत्त्वाचे जवळपास आतापर्यंत आपण जवळपास 17 ते 18 आमदार आणि जे लोकप्रतिनिधी आहे तर त्यांच्यामार्फत माननीय उपमुख्यमंत्री महोदय, त्यानंतर बघा मुख्यमंत्री महोदय, आदिवासी विकास मंत्री असेल तर ह्यांना बघा निवेदनं सध्या देण्यातही आलेली आहे. तर जवळपास आजच्या दिवसाला देखील जवळपास बघा पाठपुरावा सध्या सुरूच आहे. तर जवळपास आजच्या दिवसाला तुम्ही ह्या ठिकाणी बघू शकता 24 तारखेला जे सध्या आमदार आहे तर हे बघा शिरीष कुमार जे नाईक आमदार आहे ह्या ठिकाणी तुम्हाला दिसत आहे नवापूर विधानसभा मतदारसंघ जिल्हा नंदुरबार संदर्भात, तर ह्या ठिकाणी देखील बघा त्यांना महत्त्वाचं निवेदन देण्यात आलं होतं आणि त्या निवेदनाच्या माध्यमातून त्यांच्या जे काही माध्यमातून बघा माननीय एकनाथ शिंदे साहेब आहे मुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य, तर त्यांना जो विषय आहे आपला नंदुरबार PESA क्षेत्रातील म्हणजे जे काही संपूर्ण PESA क्षेत्रातील जवळपास या ठिकाणी बघा 17 संवर्गाच्या ज्या भरत्या आहेत तर त्या भरत्यांसंदर्भात ज्या सध्या बघा अंतिम जी निवड यादी ज्या बाकी आहेत, जे म्हणजे या ठिकाणी जे शिक्षक भरती सध्या बघा त्या ठिकाणी रखडलेली आहे, मग त्याच धर्तीवरती तलाठी भरती असेल आणि ज्या येऊ इच्छित आहे जिल्हा परिषद संदर्भात आरोग्यसेवक, ग्रामसेवक आणि ज्या इतर तत्सम जे पदं आहे तर त्या संदर्भात जे महत्त्वाचं त्याच्यावरती तोडगा निघून पुढील जी काही नोकर भरतीची या ठिकाणी बघा लवकरात लवकर कार्यवाही करण्यात यावी अशा संदर्भात महत्त्वाचं सध्या हे निवेदन देण्यात आलं आहे. तर ह्या निवेदनामध्ये जे काही स्पष्ट या ठिकाणी बघा उल्लेख करण्यात आला आहे का जे 17 संवर्गांपैकी बघा शिक्षण विभाग, कृषी विभाग, वन विभाग, त्यानंतर आरोग्य विभाग, महसूल विभाग, त्यानंतर पंचायत विभाग या विभागातील बघा सरळ सेवेतून भरल्या जाणाऱ्या संवर्गाच्या परीक्षा झालेल्या असून काही परीक्षा अजूनही प्रलंबित आहे. सदर परीक्षेत PESA क्षेत्रातील जागा राखीव ठेवण्यात आलेल्या आहे. त्यानंतर पुढचं जे स्टेटमेंट देण्यात आलं आहे तर सर्वोच्च न्यायालयात जी प्रलंबित जो खटला आहे, आपल्याला माहीत आहे की 40,500 या ठिकाणी बघा जो नंबर देण्यात आला आहे, तर तो जवळपास 30/9/2023ला बघा त्या ठिकाणी रजिस्ट्रेशन झालं होतं SLP, आणि ती जवळपास सध्या जे काही हेरिंगची डेटवर डेट सध्या बघा त्यानुसार आपल्याला मिळत आहे. आणि सर्वोच्च न्यायालयाने त्या कोणत्याही प्रकारची स्थगिती दिलेली नाही व त्यांनी नियुक्ती देऊ नका असे कुठेही म्हटले नाही, तरी सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशाचा या ठिकाणी चुकीचा अर्थ लावल्याने PESA क्षेत्रातील नोकर भरती थांबवण्यात आलेली आहे, ज्यामुळे PESA क्षेत्रातील उमेदवारांवर अन्याय झाला आहे. अशा संदर्भात या ठिकाणी जी याचिका आहे तर त्या याचिकेसंदर्भात या ठिकाणी आपल्याला नंबर दिसतो आहे, तर त्या याचिकेचा इथं सध्या तरी उल्लेख हा करण्यात आलेला आहे. तसंच बघा इथं विनंती करण्यात आली की आपणास माझी विनंती आहे का या ठिकाणी बघा जे काही 17 संवर्गाच्या परीक्षा झालेल्या संवर्गाची अंतिम ह्या ठिकाणी निवड यादी जी आहे ती जाहीर करून माननीय सर्वोच्च न्यायालयाच्या ह्या ठिकाणी बघा प्रलंबित याचिकेच्या निर्णयाला अधीन राहून थांबवण्यात आलेली जी काही नोकर भरती आहे तर ती नोकर भरती प्रक्रिया शासन स्तरावरून निर्णय घ्यावा व माझ्या पात्र आदिवासी बेरोजगार युवक व युवतींना न्याय द्यावा अशी आपणास सविनय विनंती करण्यात या ठिकाणी बघा आलेली आहे. शिरीषदादा नाईक, आमदार नवापूर, जिल्हा नंदुरबार यांच्या माध्यमातून. तर सध्या तरी असे जे पत्र आहे तर ते या ठिकाणी तुम्ही बघू शकतात. पुढचं जे आजच्या दिवसाला सध्या आमदार महोदय आहे दौलत दरोडा साहेब जे आहे ते विधानसभा मतदारसंघ बघा शहापूर संदर्भात आहे, तर त्यांनी देखील आजच्या दिवसाला बघा त्यांच्या वतीने माननीय मुख्यमंत्री महोदयांना सध्या बघा निवेदन देण्यात आलं आहे. आणि एकंदरीत हे जे आहे ते निवेदन देऊन पुढील ज्या काही सभा होणार आहे, कारण आता सध्या जी पावसाळी महत्त्वाचं जे अधिवेशन आहे तर ते होणार आहे, तर त्या संदर्भात बघा हे जे मुद्दे आहेत तर त्या ठिकाणी या ठिकाणी बघा चर्चेला या ठिकाणी जाणार आहे. एकंदरीत जे आहे 17 संवर्गाचे महत्त्वाचे जे भरती प्रक्रिया आहे PESA भरती, तर ती त्वरित सुरू करण्यासंदर्भात अतोनात सध्या बघा प्रयत्न आपण सध्या करत आहे. तर असे हे सध्या पत्र आहे. तसेच बघा या ठिकाणी जे नितीन अर्जुन पवार साहेब आहे विधानसभा कळवण सुरगाणा संदर्भात, तर त्यांनी देखील बघा त्यांच्या वतीने सध्या निवेदन देण्यात आलं आहे मुख्य सचिव, त्यानंतर मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री महोदयांना, तसंच महाराष्ट्र राज्य आदिवासी बचाव अभियान बागलाण तालुका जिल्हा नाशिक यांच्या वतीने देखील बघा खासदार जे आहे धुळे मतदारसंघ शोभाताई बच्छाव मॅडम आहे, तर त्यांच्या वतीने देखील PESA संदर्भात बघा या ठिकाणी निवेदन देण्यात आले आहे. त्याच पद्धतीने महत्त्वाचे असे जे निवेदने आहे तर ते निवेदने जवळपास जिल्हा नंदुरबार जिल्ह्यातील राजेशदादा पाडवी आमदार, त्यानंतर KC Padvi आमदार, शिरीष कुमार दादा नाईक यांचं पत्र आमदार, त्यानंतर आमशादादा पाडवी यांनी देखील PESA संदर्भात बघा पत्र सध्या मुख्यमंत्री महोदयांना सध्या बघा देण्यात आलं आहे. तसंच आपण बघितलं धुळे जिल्ह्यातील जे खासदार आहे शोभाताई बच्छाव मॅडम, तर त्यांनी देखील पत्र सध्या बघा जे असेल निवेदन ते देण्यात आलं आहे. तसंच बघा जिल्हा यवतमाळमधील जे संदीप धुर्वे साहेब आहे, डॉक्टर संदीप धुर्वे साहेब आमदार, तर त्यांनी देखील सध्या PESA याचिकेसंदर्भात बघा जे काही पत्र असेल तर ते निवेदन आहे सध्या देण्यात आलं आहे. तसंच ठाणे जिल्ह्यातील जे दौलत दरोडा साहेब आहे आमदार, तर त्यांच्या वतीने देखील सध्या निवेदने PESA संदर्भात बघा देण्यात आले आहे. त्यानंतर नाशिक जिल्ह्याचा जर विचार केला तर बागलांचे मंगळू बोरसे साहेब आहे आमदार, तर त्यांच्या वतीने देखील निवेदन देण्यात आलं आहे PESA 17 संवर्ग संदर्भात. तसंच बघा जे कळवण सुरगाणा संदर्भात नितीन भाऊ पवार आमदार साहेब आहे, तर त्यांच्या वतीने देखील निवेदन देण्यात आलं आहे. तसंच बघा यवतमाळ जिल्ह्याचे अशोक उईके साहेब आहे आमदार, त्यांच्या वतीने देखील निवेदन देण्यात आलं आहे. जवळपास गडचिरोली जिल्हा असेल किंवा मग ज्या वेगवेगळ्या आपल्या आदिवासी संदर्भात काम करणाऱ्या ज्या संस्था आहे, संघटना आहे, बिरसा फायटर असेल नंदुरबार, तर त्यांच्या माध्यमातून देखील वेळोवेळी सध्या बघा पाठपुरावा करताना आपल्याला या ठिकाणी बघा सहकार्य सध्या मिळत आहे. तसंच आदिवासी D.Ed B.Ed TET TET पात्र जी समिती आहे माननीय नाशिक आणि जे काही आपले वेगवेगळ्या जे आपले PESA अभियोग्यताधारक आहे तर ते देखील बघा सपोर्ट करताना आपल्याला दिसत आहे. तर एकंदरीत जे सध्या आता तरी निवेदने जी आहे तर ती निवेदने जवळपास 18 ते 20 लोकप्रतिनिधींकडून सध्या तरी माननीय मुख्यमंत्री महोदयांना सध्या देण्यात आले आहे. तर जवळपास सध्या जे महत्त्वाचं विधानसभा संदर्भात महत्त्वाचे जे काही तृतीय पावसाळी अधिवेशन आहे तर ते आपल्याला माहिती आहे की जून जुलै 2024चं सध्या बघा होणार आहे. तर ते जवळपास जे अधिवेशन आहे तर ती डेट बघा या ठिकाणी 27 जी डेट देण्यात आली आहे गुरुवार 27 जूनला तृतीय पावसाळी अधिवेशन आहे ह्या ठिकाणी बघा सुरू होत आहे. आणि ह्याच्यामध्ये जवळपास जे काही PESA संदर्भात आपले जे मुद्दे आहे म्हणजे जे 17 संवर्ग संदर्भात ज्या प्रलंबित ज्या पोस्टसाठी भरती प्रक्रिया सध्या अडकली आहे, ज्या 17 संवर्गामध्ये ज्यांची परीक्षा होऊन सध्या नियुक्त्या वगैरे बाकी असेल, मग त्याच्यामध्ये तलाठी भरती असेल, शिक्षक भरती ही प्रामुख्याने आहे बघा, कारण शिक्षक भरती सर्वात आधी या ठिकाणी सुरुवात झाली होती PESA क्षेत्रातील. त्यानंतर ज्या वनरक्षक भरती असेल, त्यानंतर जिल्हा परिषदचा EU घातलेल्या भरत्या, आरोग्यसेवक, ग्रामसेवक, त्यानंतर ज्या ग्रामसेविका संदर्भात असेल किंवा ज्या PESA संदर्भात ज्या वेगवेगळ्या 17 संवर्गाच्या भरत्या असेल तर त्या एकंदरीत ह्या ठिकाणी सुरू व्हावा, त्याच्यावरती कोणता तरी मार्ग निघावा. तर त्या संदर्भात जे महत्त्वाचं हे अधिवेशन असणार आहे तर ह्या अधिवेशनामध्ये सध्या ते मुद्दे त्या ठिकाणी बघा चर्चेले हे जाणार असल्याचं या ठिकाणी बघा सध्या आश्वासने देण्यात आलेले आहे. तर जवळपास या ठिकाणी जी सध्या महत्त्वाचं अधिवेशन आहे तर ते अधिवेशन आपल्यासाठी असणार आहे. आणि एकंदरीत सध्या तरी पेसा ह्याच्यावरती जे काही पेसाचा विषय आहे तर तो मार्गी निघणे आपल्यासाठी बघा खूप महत्त्वाचा असणार आहे, जेणेकरून जे आदिवासी क्षेत्रातील जे बांधव आहे तर ते बघा त्यांना जी काही हक्काची नोकरी असेल तर ती त्या ठिकाणी बघा मिळू शकते. तर अशी ही एक सध्या तरी महत्त्वाची अपडेट होती. आपण सध्या पाठपुरावा बघा करतच आहे वेगवेगळ्या माध्यमातून, वेगवेगळे निवेदनातून, लोकप्रतिनिधींचा माध्यमातून, तसेच तुम्ही सर्व लोक सध्या तरी सपोर्ट एवढा करत आहे आणि त्याच्या माध्यमातून आपण जे काही PESA भरती संदर्भात योग्य तो मार्ग या ठिकाणी बघा निघायलाच पाहिजे असा सध्या पाठपुरावा सध्या करत आहे. तर निश्चित राहा, पुढील काही आपल्याला बघा PESA 17 संवर्ग जे काही भरती आहे PESA भरती, तर त्या संदर्भात निश्चितच आपल्याला योग्य तो दिलासा आणि PESA भरतीवरती मार्ग हा निघालेला असेल. तर अशाच हे महत्त्वाच्या अपडेटसाठी तुम्ही आत्तापर्यंत जरी तुम्ही आपले चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करू शकतात, इतरांना देखील तुम्ही शेअर करा, जेणेकरून आपले PESA क्षेत्रातील जेवढे बांधव असेल तर तेवढे बांधव आपल्या ह्या यूट्यूबच्या माध्यमातून त्यांच्यापर्यंत माहिती गेली पाहिजे. आपलं टेलिग्राम चॅनल देखील आहे, लिंक जी आहे ती व्हिडिओच्या या ठिकाणी डिस्क्रिप्शनमध्ये देण्यात आली आहे, तेथे जाऊन तुम्ही जॉईन होऊ शकतात. आणि अशाच हे काही महत्त्वाचे जे PESA भरती असेल किंवा इतर स्पर्धा परीक्षा असेल त्यांच्या संदर्भात तुम्हाला वेळोवेळी सध्या बघा पत्र किंवा माहिती लेटेस्ट अपडेट तुमच्यापर्यंत वेळोवेळी पोहोचवण्यात येईल. तर हे एक सध्या तरी अपडेट होती. हे संपूर्ण निवेदने पत्र तुम्हाला आपल्या टेलिग्राम चॅनलवर सध्या मिळून जाईल, लिंक जी आहे ती व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देण्यात आली आहे. तर एकच सांगतो, PESA भरतीवर पुढे त्या ठिकाणी बघा मार्ग हा नक्कीच निघणार आहे, तर निश्चित राहा. सध्या पाठपुरावा आपला जोरात सुरू आहे, तुम्ही देखील सपोर्ट करा. तुमचे जे लोकप्रतिनिधी असेल तेथे जाऊन वेळोवेळी पाठपुरावा करा. निश्चितच PESA भरती संदर्भात पुढील ज्या काही न्यूज असेल ती आपल्यापर्यंत त्या ठिकाणी येऊ शकते. तर अशी एक महत्त्वाची अपडेट होती. तर अशाच प्रकारच्या अपडेटसाठी पुढेही भेटू, तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम.